खानापूर आटपाडीमध्ये आपण पाहिलं असेल की सगळे मातब्बर एका बाजूला आहेत. मी खरं तर परवा दिवशी आमचे मित्र वैभवदादा पाटलांची प्रेस ऐकली, आपल्याबरोबर सगळ्याबरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना ते बोलले की मी या ठिकाणी निवडणुकीला लढणार आहे, इच्छुक आहे, मी काही करून लढणार आहे. मला खरं तर त्यांना सल्ला द्यायचा आहे की ज्या वेळेला महायुती आणि महाविकास आघाडी होत असते त्यावेळेला तिथला जो स्टँडिंग आमदार असतो त्या स्टँडिंग आमदाराला ती जागा सुटते. हे साधं आणि सोपं गणित आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी ही जागा शिंदे गटाला जाणार यात काय ज्योतिषांना सांगायची गरज नाही. ही जागा महायुतीमध्ये शिंदे गटाला जाणार हे ज्योतिषानं सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं जे आज पडळकर असतील, वैभवदादा असतील, जे आज मोठ्या मोठ्या मेळावे घेत आहेत, मोठमोठ्या घोषणा करतायत, त्यांना माझं सांगणं आहे, इथं तुमच्या महायुतीमध्ये शिंदे गटच लढेल यात काही शंका नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी इथं निवडून यायचं असेल आणि इथं आपल्या विचारधारेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आमदारकी लढवायची असेल तर माझं पडळकर आणि वैभवदादांना आव्हान आहे की तुम्ही ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार आहे, माझ्या पक्षाचा आमदार व्हावा, माझ्या पक्षाला एक जागा या सांगली जिल्ह्यात वाढावी या उद्देशानं मी आमचे पदाधिकारी थांबायला तयार आहे. शेवटी मी पक्षाच्या विचारधारेचा कार्यकर्ता आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे. मी त्यांना जाहीर खुलं त्या ठिकाणी ऑफर देतो, विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या. कदाचित वैभवदादांना वाटत असेल की ज्या स्टेजला विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी निवडणूक वर हेलपाटे घालून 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 वातावरण लोकांच्या तयार केलं आणि सहानुभूतीची लाट मिळवली, कदाचित तीच सहानुभूतीची लाट मिळवायचा वैभवदादांचा प्रयत्न असेल, पण असं काही होणार नाही. सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघातल्या लोकांना माहित आहे की हा मतदारसंघ कुणाला सुटणार आहे. कृपया आपण सहानुभूतीच्या पाठी.